नमस्कार. मोठ्या बाईंना खूपच पुढे पुढे करायचं असतं, त्यामुळे मोठ्या बाईंचं असं म्हणणं असतं की तू मुद्दामून मला शाळेचं उद्घाटन करण्यासाठी बोलव. तेव्हा इंदू बोलते, ठीक आहे, मी बघते, तुम्ही काळजी करू नका आणि तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, पण तू जर का मला स्पेशल व्यक्ती म्हणून जर का तिथे बोलवलंस तर मला आवडेल. तेव्हा लगेच इंदू बोलते, खरं सांगू का, हे सर्व व्यंकू महाराजांना मला विचारावं लागेल, कारण शेवटी व्यंकू महाराज मेन आहेत ना, ते जे बोलतील तेच उत्तर मी तुम्हाला सांगेन, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, शेवटी तुमच्याजवळ जे सत्य आहे तेच तुमच्या समोर येणार. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो, कारण मोठ्या बाईंचा अपमान इंदूने तोंडावर केलेला असतो. मोठ्या बाई इंदूला बोलतात, इंदे तुला असं नाही का वाटत की तू माझा अपमान करतेस? तेव्हा लगेच इंदू बोलते, अजिबात नाही, मला असं काहीच वाटत नाही आणि तुम्ही उगाचच स्वतःवरती आरोप करून घेताय. एक गोष्ट लक्षात ठेवा मोठ्या बाई, काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळं काही नीट झालं पाहिजे, लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजे. आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगते मोठ्या बाई, तुम्ही उगाच स्वतःला त्रास करून घेऊ नका, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात, त्यांना खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, पुरे, आता मला कोणत्याच गोष्टींमध्ये पडायचं नाही, तुमची उत्तरं मला कळून चुकलेत, एक गोष्ट मात्र मला नीट समजले, इंदू तू जे काही बोलतेस ना ते चुकीचं बोलतेस, हे फक्त लक्षात ठेव. तेव्हा लगेच इंदू बोलते, तुम्हाला कदाचित माझं वागणं माझं बोलणं चुकीचं वाटत असेल, पण प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, मी काही खोटं बोलत नाही आणि मला काही खोटं बोलायची इच्छा नाही. आणि इंदू तिथून निघून जाते. तर इकडे शाळेचं उद्घाटन होत असतं.
त्यावेळेला मोठ्या बाई तिथे आलेल्या असतात आणि मोठ्या बाई आल्यानंतर मोठ्या बाईंना असंच वाटत असतं की त्यांच्याच हस्ते उद्घाटन होणार, पण शेवटी इंदूने मात्र मोठ्या बाईंच्या नाकावर टिचून व्यंकू महाराजांच्या हस्ते उद्घाटन कर केलेलं असतं. ते बघून मात्र मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो. सगळेजण टाळ्या वाजवत असतात, पण मोठ्या बाई मात्र खूपच चिडतात आणि त्या मोठ्याने बोलतात, एक मिनिट, या दिग्रसकर वाड्यात मोठी मी, या मंदिर कमिटीची अध्यक्ष मी, तरीसुद्धा मला मला हा मान मिळाला नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, वहिनी शांत व्हा, तुम्ही कशाला एवढं हायपर होताय? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, मग काय करायचं? व्यंकट भाऊजी आणि इंद्रायणी तुम्ही हे सर्व मुद्दामून करताय, मला काही समजत नाही का? एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जे करताय ना ते योग्य करत नाही आहात आणि मला तुमचं हे वागणं अजिबात पटलेलं नाही.
तुम्ही जे वागलात ते चुकीचं वागलात आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात आणि त्यांना खूपच राग आलेला असतो. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, वहिनी बस, आता उगाच इथे तमाशा करू नका, कारण मला तुमच्याशी काही बोलायचं नाही. वहिनी उगाचच तमाशा करून काय करताय तुम्ही? काही झालं तरी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट झाल्याच पाहिजेत. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, काय गं इंद्रायणी, तुला मी कालच बोलले होते ना उद्घाटन तर माझ्याच हस्ते होणार म्हणून, आणि काही झालं तरी उद्घाटन माझ्याच हस्ते झालं पाहिजे. तेव्हा मात्र इंदू मोठ्याने बोलते, बस झालं मोठ्या बाई, मान कधीही मागून मिळत मिळत नाही तर तो कमवावा लागतो, पण तुम्हाला मात्र ते समजतच नाही. तुम्ही मात्र लाजग्यासारख्या तो मान मागत असता. एक गोष्ट लक्षात ठेवा मोठ्या बाई, मी कधीच तुम्हाला माझ्या कोणत्याच गोष्टीमध्ये सहभागी होऊ देणार नाही. तुम्ही नीट वागा ना, मी स्वतःहून तुम्हाला तो मान देईन, पण तुम्ही जर का माझ्याशी असं उद्धटपणे वागत असाल तर मला तुमच्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही. खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायचंच नाही आणि आता तर मला बोलावीशी इच्छासुद्धा नाही. प्रत्येक वेळेला तुमचं जे वागणं चालू आहे तेच मी अगदी कबूल करते, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मला तुमच्या या वागण्याचा त्रास होतोय. तेव्हा मात्र मोठ्या बाई बोलते, इंदू तोंडातून शब्द नीट काढ, तू काय बोलतेस कळतंय का तुला, तू कोणावरती आरोप करतेस? तेव्हा मात्र मोठ्या बाई असं बोलताच इंदू बोलते, मोठ्या बाई मी तुमच्याशी उलट भांडायला आलेच नाही आणि मला तुमच्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा मोठ्या बाई, तुम्ही जे काही वागलात ना ते चुकीचं वागलाय आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई मोठ्याने ओरडतात आणि बोलतात, पुरे झालं, मला तर आता बोलायची इच्छासुद्धा राहिली नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई चिडलेल्या असतात आणि त्यांना खूपच राग आलेला असतो. त्या खूपच मोठ्याने बोलतात, पुरे, आता या सर्व गोष्टी बंद कर, काही झालं तरीसुद्धा मला या गोष्टींचा त्रास होतो. कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळं काही नीट झालं पाहिजे. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात, त्यांना खूपच राग आलेला असतो आणि मोठ्या बाई म्हणतात, इंदू तू आज माझा अपमान केलास तो मी कधीच विसरणार नाही. इंदू एक गोष्ट लक्षात ठेव, मी कधीच तुला माफ करणार नाही. तेव्हा इंदू बोलते, मोठ्या बाई पुरे, तुमचं मी ऐकायचं तेवढं ऐकून घेतलं, पण आता नाही या, आता उगाचच माझ्यावरती आरोप करू नका आणि मला तर तुमच्याशी आता बोलायची इच्छाच राहिली नाही.
मोठ्या बाई, एक गोष्ट लक्षात ठेवा, उगाचच तुम्ही पुढे पुढे करू नका, कारण व्यंकू महाराजांनी या शाळेचं उद्घाटन केलेलं आहे आणि त्यांच्याच हस्ते या शाळेचं उद्घाटन झालेलं आहे. त्यामुळे प्लीज तुम्ही आता उगाच भांडणं करू नका. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना राग येतो आणि मोठ्या बाई इंदूवरती हात उचलायला जातात. तेव्हा मात्र इंदू मोठ्या बाईंचा हात धरते आणि जोरात पिरगळते आणि म्हणते, मोठ्या बाई, ही इंदू आता लहान राहिली नाही. तुम्ही काहीही कराल आणि इंदू सहन करेल. जशाच तसं उत्तर मला सुद्धा देता येतं. मोठ्या बाई, मी कधीच कोणताही अन्याय सहन करणार नाही. आयुष्यभर मी तुमच्या पाठीशी उभी राहीन. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायचं, काही झालं तरीसुद्धा मी मी तुमच्या कोणत्याच गोष्टींमध्ये पडणार नाही आणि तुम्हीसुद्धा माझ्या आयुष्यात येऊ नका. तेव्हा मात्र मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, पुरे झालं, मला तर आता बोलायची इच्छाच राहिली नाही. प्रत्येक वेळेला तुमचं तेच खरं असं नाही ना होणार. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो आणि ते खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई खूपच मोठ्याने बोलतात, बस झालं, आता तर मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी इंदू बोलते, तुम्ही जा ना प्लीज. खरं सांगायचं तर तुमची ही गोष्ट बंद करा आणि मला आता कोणत्याच गोष्टीमध्ये बोलायची इच्छाच राहिली नाही. प्रत्येक वेळेला तुमची तीच गोष्ट खरी असं मी अजिबात सहन करू शकत नाही आणि प्लीज आता लवकरात लवकर सर्व गोष्टी थांबवा आणि या सर्व गोष्टींचा नीट विचार करा. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच हादरतात आणि त्या चांगल्याच घाबरलेल्या असतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर मोठ्या बाईंना त्यांची चूक कळेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.